विद्यानगर येथे एका घरात झालेल्या घरफोडीमध्ये पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा शहरातील विद्यानगर येथील अपर्णा कुकडे, वय सत्तेचाळीस वर्षे, हे काही कामानिमित्त बाहेर गेले असता त्यांना त्यांच्या शेजाऱ्यांनी त्यांच्या घराचा लॉक तुटलेला असल्याचे सांगितले. त्यानंतर त्यांनी दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सकाळी साडेआठ वाजता दरम्यान घरी जाऊन पाहिले असता त्यांना घराच्या मागील दाराचा लॉक तुटलेला दिसला आणि दरवाजा उघडा दिसला. घरात जाऊन पाहिले असता घरात ठेवलेले वस्तू विखुरलेले दिसले. त्यात नगदी आठ हजार रुपये, सोन्या चांदीचे दागिने आणि असा एकूण किंमत पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी करून नेल्याचे उघडकीस आले. या प्रकरणी फिर्यादी अपर्णा कुकडे यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार जनबंधू हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.